सदरी सोप्या मंदी विष्णू शंकर तांब्या लोळ, लाडका बाळ माझा न जावळाचा बाई खेळ, जावळाचा बाई खेळ न जावळाचा बाई खेळ. रांगत रांगत बाळ जात या उंबऱ्यात, लाडका बाळ माझा न हिरा झळकतो बंगल्यात, झळकतो बंगल्यात न हिरा झळकतो बंगल्यात. मामा मांडी तसे पाट मामी काढी ती रांगोळी, अर माझ्या तान्या बाळान तुझ कौतिक आजोळी, कौतिक आजोळी न तुझ कौतिक आजोळी. बहिणीच घेतो कडी आपल ग धरी हाती, भाऊबाई ग माझा न मन धरणीचा ग किती, मन धरणीचा ग किती न मन धरणीचा ग किती. पाटान पाणी जात सरळ सापावानी, पाट जाग बंधून मानी बापावानी, इमानी बापावानी न बंधू इमानी बापावानी. हिरव्या चोळीवरी रागू काढी ती कुंकवाचा, मी काढी ती कुंकवाचा न बंधू मोराळी हुकमाचा, बंधू मोराळी हुकमाचा न बंधू मोराळी हुकमाचा. गीतानी भागवत माझ्या गळ्याच ग सोन, बापाजी महादेवान न मला शिकवलं शानपण, शिकवलं शानपण न मला शिकवलं शानपण. जाईन उभ्या रस्त्या दिसू देईना पासवा, मायबाई हरणीचा न माझा पवित्र ग कुसवा, पवित्र कुसवा न माझा पवित्र कुसवा. जाईन उभ्या रस्त्या दिसू देईना पासवा, मायबाई हरणीचा न माझ्या पवित्र कुसवा, पवित्र कुसवा न हरणीचा पवित्र कुसवा. इरुद्या जोडव्याचा पाय टाकावा जपून, माझी ग बया बाईन लेकी भल्याच्या पून, भल्याच्या पून न लेकी भल्याच्या पून. धन्यवाद.